तर आपण या ठिकाणी खानिवली नाक्यावर आहोत आणि जाणून घेऊया नागरिकांची मतं विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये काय कशा पद्धतीनं महागाई वाढली आहे की नाही, अ, जीवनशैली बदलते की नाही आणि वैताग आलाय की नाही या जीवनशैलीचा. अ, नक्कीच आता मात्र बघितलं आपण तर निवडणुका येत आहेत. अ, महाविकास आघाडी महायुतीचं कॉम्पिटिशन खूप चालू आहे. अपक्ष उमेदवारसुद्धा आहेत, अ, जिजाऊ अ, संस्थेच्या माध्यमातून पक्षाच्या माध्यमातून उमेदवारसुद्धा आहेत. तर विक्रमगड विधानसभेबद्दल अ, जागरूकता झाली तर आपलं काय मत आहे, महागाई वाढली का?
महागाई तर पूर्ण देशामध्ये वाढलेली आहे. आज सर्वसामान्य माणसाला जगणं खूप कठीण झालेलं आहे. आजच्या काळामध्ये जे मोलमजूर काम करतात आणि सर्वात महत्त्वाचे रस्ते, आज रस्त्याची हालत आमच्या परिसरात बघायला तर खानिवली नाका झाला, खानिवली, भिवंडी, वाडा, कुडूस सर्व परिसरामध्ये रस्त्याची हालत खूपच खराब आहे. तर माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की रस्ते पहिले करा, महागाई तर ते म्हणजे ते केंद्र सरकार तिकडनं कमी झाल्यानंतरच होणार.
नक्कीच म्हटलं तर आता जी सत्ता आहे अ, त्याबद्दल अ, ती सत्ता राहावी की बदल व्हावा महाराष्ट्रामध्ये, तुमची इच्छा काय?
बदल तर पाहिजेच. परिवर्तन हा अं, याचा नियम आहे, कसं बोलतात ते, परिवर्तनाने भरपूर काही गोष्टी होतात. त्यामुळे मग
नक्कीच उमेदवार या ठिकाणी आहे सुनीलजी भुसारा साहेब महायुतीचे उमेदवार आहेत, निशाणी तुतारी आहे. त्याचबरोबर बघितलं आपण तर अ, महाविकास आघाडीचे आहेत ते, महायुतीचे बघितलं आपण तर कमळ चिन्ह आहे, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार भोये सर आहेत.
भोये सर,
त्याचबरोबर बघितलं आपण तर त्याचबरोबर अ, प्रकाश निकम आहेत.
प्रकाश निकम,
अजून तुम्ही कोणकोणते उमेदवारांना ओळखता?
बस तिघ तिघांनाच ओळखतो, बाकी नाही.
मनसेचे सचिन शिंगडा आहेत.
हा, सचिन शिंगडा आहेत. हो हो.
तर असे उमेदवार तुमच्या समोर आहे, तर अ, जास्त रेस कुठल्या दोन पक्षांमध्ये असतील, दोन महायुतीमध्ये असतील की अपक्षांमध्ये असतील?
तीन प्रमुख पक्षामध्ये खूप मोठी चुरस आहे. एक महाविकास आघाडी म्हणजे सुनील भुसारा साहेब झाले, प्रकाश निकम झाले आणि भोये सर झाले, या तिघांमध्ये चुरशीची लढत आहे असं मला वाटतंय.
नक्कीच भोये अ, भोये, अ, भुसारा आणि निकम या तीन उमेदवारांमध्ये आपलं नाव काय?
बघ, माझं नाव योगेश भानुशाली.
तर नक्कीच बघितलं आपण तर अ, सध्याचे आमदार या ठिकाणी राहिलेले आहेत सुनीलजी भुसारा आणि अ, भोये आता नवीन उमेदवार आहेत. त्याचबरोबर निकम हे जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेले आहेत. तर विधानसभेपर्यंत पोहोचलेले भुसारा यांच्याबद्दल तुमचं मत काय आणि दोन बाकीचे उमेदवार जे विधानसभेमध्ये जाणारे आहेत याच्याबद्दल तुमचं मत काय?
अं, भुसारा साहेबांचं कार्य निश्चित खूप चांगलं आहे. राहिले सवाल निकम साहेब, निकम साहेबांचं पण आणि भोये सरांचं, तिघांमधलं कोणी पण उमेदवार निवडून येऊ, एकच विनंती आहे का रस्ते आणि महागाई याच्यामध्ये काहीतरी तोडगा निघाला पाहिजे.
रस्ते आणि महागाईबद्दल या ठिकाणी थोडी संतप्त भूमिका नागरिकांची आहे.
हो हो आहे.
मग सध्या हवा कुणाची विक्रमगड विधानसभेमध्ये, अंदाज काय?
नाही नाही हवा म्हणजे असं ठोसपणे सांगू शकत नाही तर नक्की कोणच जो पण येईल तो फार फरकाने निवडून येणार नाही, एक पाच सात हजारच्या फरकाने निवडून येणार नाही.
हा, पुन्हा एकदा आपलं नाव सांगायचं आहे.
कारण की माझं नाव योगेश भानुशाली.
योगेश भानुशाली या ठिकाणी आहे, त्यांचं या ठिकाणी शॉप आहे खाली नाक्यावर आणि अ, खूप चुरस लागेल या ठिकाणी त्यांनी नमूद केलेलं आहे.
हो,
पात्र एकत्र MASHAL news network, वाडा पालघर, खानिवली, विक्रमगड विधानसभेच्या क्षेत्रात. मी पत्रकार सूरज पाटील, MASHAL न्यूज, वाडा पालघर.
thank you.